नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या आणि मीरा राजवीरला घरी घेऊन आलेले असतात. आता मात्र राजवीरला घरी आणताच इथे निरूपा मात्र खूपच भडकते आणि सत्या आणि मीरावरती ती ओरडू लागते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, त्याची आजी जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत तो इकडेच राहणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशाला असले रस्त्यावरचे भिकारे पोरं घरात घेऊन येतात ना तेच कळत नाहीये, तिकडेच राहू द्यायचं ना कुठे त्याच्या आजीजवळ. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, असं काय करायले सासूबाई, अहो त्याची आजी आजारी आहे, आम्ही रस्त्याने चाललो होतो ना तिथे समोर खूप गर्दी दिसली म्हणून आम्ही जाऊन बघितलं तर तिथे राजवीर रडत होता आणि त्याची आजी बेशुद्ध पडलेली होती, मग आम्ही ना तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो. आता मात्र हे सगळं बोलणं इथे देविका दरवाजाच्या आड लपून डोकावून बघत असते. आता मात्र देविकाला खूपच वाईट वाटतं, ती रडत असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हो ना, मग त्याची आजी अजून खपली नाही ना, आहे ना जिवंत, मग तिथेच ठेवायचं ना हॉस्पिटलमध्ये, याला इकडे कशाला आणायचं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई असं नका ना बोलू, बघा ना पोरगं कसं बघतंय हो, भांबावून गेलंय ते, आणि त्याची आजी खूप आजारी आहे, सिटी हॉस्पिटलला ॲडमिट आहे, मग तिला डिस्चार्ज मिळाला की ती याला घेऊन जाईल, तोपर्यंत राहू द्या की याला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण असले रस्त्यावरचे भिकारी लोकांचे पोरं आणायचेच कशाला, अपशकुनी आणखीन आपल्या घरात अपशकुन व्हायला. तेव्हा लगेच सत्या आता निरूपाकडे रागानेच बघू लागतो आणि निरूपाला म्हणू लागतो, हो का निरूपा, हे इवलंसं पोर अपशकुनी, काय अपशकुन करेल ग ते, सांग ना, त्याला काही समजतं का तरी बघ ना, आणि तू त्याला अपशकुनी म्हणते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मागच्या वेळेस हे आलं होतं ना तेव्हा मी पडले होते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे राजवीरमध्ये पडली तू निरूपा, आठव बरं, नीट आठवून बघ कशामुळे पडली होती. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघ ही असली रस्त्यावरची पोरं घरात आणतात, मग आपलं घर घाण होतं आणि मग ते स्वच्छ करावं लागतं आणि अशा वेळेसच मी धडपडते, नीट लक्षात ठेव, त्यामुळे हे रस्त्यावरचं पोर आपल्या घरात नाही राहू शकत, लगेच याला बाहेर सोडून या, कुठेतरी अनाथ आश्रमात टाका. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, असं काय करायला सासूबाई, अहो निदान त्याच्या देखत तरी असं नका बोलू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय घाबरते का मी त्याला, बोलणार जे खरं आहे ना तेच बोलणार, लोक पण असल्या पोरांना कशाला जन्म देतात ना तेच कळत नाही. आता मात्र इथे देविकाला खूपच वाईट वाटतं, देविका राजवीरकडे बघत रडत असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हे बघ निरूपा, त्याची आजी ठीक होईपर्यंत राजवीर इथेच राहणार आहे, तुला काय करायचंय ना ते करून घे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, या पोराला मी माझ्या घरात राहूच देणार नाही, हे घर माझं आहे, तुम्ही काय न विचारता कुणालाही घरात घेऊन यायला लागले, ही काय धर्मशाळा आहे का, अशी रस्त्यावरची पोरं कशाला आणायची उचलून. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, निरूपा हे घर तुझं आहे का, मग चल आण आण लवकर घराची कागदपत्र आण बरं पटकन. आता निरूपा मात्र घाबरते आणि तिथे सोफ्यावरती बसते आणि सत्याला म्हणू लागते, कशाला घराची कागदपत्र कशाला हवीत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं आत्ताच तू म्हणाली की नाही हे घर तुझं आहे, तुझं आहे ना हे घर, मग आपण कागदपत्रावरती नावं बघूया, नेमकं नाव आहे तरी कुणाकुणाची, बापाचं नाव असेलच ना, हे अर्धं घर बापाचं आहे ना.
मग आम्ही आमच्या बापाच्या घरात राहतोय, त्यामुळे इथे राजवीर राहूच शकतो. तुला नसेल पटत तर कागदपत्र दाखव. आता मात्र निरूपा गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई, त्याची आजी ठीक होईल ना तेव्हा त्याला घेऊन जाईल, खरंच तोपर्यंत राहू द्या की, बघा ना कसं पोरगं घाबरून गेले हो. आता मात्र लगेच निरूपा सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, उद्या ना घरातून काही चोरी करून घेऊन गेलं ना मग समजेल चोर कुठला. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो इवलंसं पोर आहे ते निरागस, ते काय चोर करणार, चोरी आहे का? छोट्याशा मुलाला घरात ठेवणं म्हणजे काही चूक आहे का? चोरी नाही करू शकत ते, इवलंसं पोर आहे. तेव्हा लगेच आता निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, इवलंसं पोर आणि चोरी नाही करू शकत, सांगितलं नाही का तुझ्या बायकोला? का रे पनोती, सांगितलं नाही? तेव्हा सत्य मात्र घाबरून जातो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, काय झालं, काय सांगितलं नाही? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मी कशाला सांगू बाई, तुझ्या नवऱ्यालाच विचार की, तो सगळं काही सांगेल, त्याच्या बालपणी काय घडलं, त्याचं बालपण कुठे गेलं, हे सगळं काही सांगेल ना तो. आता मात्र लगेच धूमकेतू सत्याला म्हणू लागते, काय झालं होतं तुमच्या बालपणी, काही घडलं होतं का? तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, अगं सांग ना पनोती, अरे सांग ना, तुझ्या बायकोला खरं समजायला पाहिजे हो की नाही, तिला या पोराचा खूप पुळका आहे ना, मग सांग की. तेव्हा लगेच आता सत्या मात्र गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, तुझा हा नवरा ना रिमोंड होम आहे, तो रिमोंड होम आहे, माहिती आहे तुला, त्याने लहानपणी काय केलंय, काय कांड केलेली आहे ना, हे तुला माहितीच नाही अजून. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा गप्प बैस, हे बघ झालेल्या जुन्या आठवणी उकरून काढायची काही गरज नाही, आणि तुला अजूनही मी सांगतो, जोपर्यंत राजवीरची आजी ठीक होत नाही तोपर्यंत राजवीर आपल्या घरातच राहणार, तुला जे काही करायचं आहे ना ते करून घे. हे बघ, राजवीरची आई त्याच्याबरोबर नाही आहे म्हणून तो अनाथ आहे, पण माझं काय झालेलं आहे गं, तू माझ्याशी असं वागलेली आहे ना त्यामुळे ना तू मला तुझा पोरगा बी मानत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, मला आई असूनही मी अनाथ असल्यासारखा आहे, पण राजवीरची आई नाही आहे म्हणून तो अनाथ आहे, एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा. आता मात्र लगेच निरूपा मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मग तुला नसेल ठेवायचं ना तर कागदपत्रे दाखव, आम्ही पण बघतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे चालेल, तुम्हाला ठेवायचं असेल तर घ्या हे असली रस्त्यावरची पोरं ठेवून, पण जर घरातलं काही चोरीमारी झालं तर बघा मग मी सोडणार नाही आहे. आता लगेच इथे सत्या राजवीरकडे बघू लागतो आणि राजवीरला रूममध्ये घेऊन जातो. तेव्हा लगेच आता मीरा मनाशीच म्हणू लागते, हे लहानपणी जेलमध्ये का गेले असतील, काय झालं असेल यांच्या लहानपणी, असं काय घडलं होतं की याचा राग आईंनी अजून मनात ठेवला आहे, अजून त्यांना मुलगा मानत नाही, काय झालं असेल याचा आता मीरा विचार करू लागते. तर इकडे सुधाकर भाऊ पेन्शनच्या ऑफिसमध्ये चाललेले असतात. त्याच वेळेस आता रियाचे बाबा तिथे येतात. आता गाडीतनं उतरतात लगेच सुधाकर भाऊ रियाच्या बाबांना म्हणू लागतात, नमस्कार साहेब, कसे आहेत? आता मात्र रियाचे बाबा रागाने सुधाकर भाऊंकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, जसा बाप ना तशीच पोर आहे, तुझ्या पोरांना काही वळण लावलं की नाही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, माझ्या मुलांना मी अगदी योग्य वळण लावलेले. तेव्हा लगेच आता रियाचे बाबा म्हणू लागतात, हो का, मग मोठ्यांशी कसं बोलायचं कसं वागायचं हे नाही शिकवलं का तुझ्या पोरांना? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी योग्य शिकवलेलं आहे मी माझ्या मुलांना, जशास तसे वागायचे, समोरचा जर आपल्याशी तसा वागत असला ना तसंच वागायचं हे शिकवलंय. तेव्हा लगेच आता रियाच्या बाबांना राग येतो आणि म्हणू लागतो, एवढा माज, एवढा माज आहे तुला, आणि हे काय, ही हातात पेन्शनचीच फाईल आहे ना, आता बघ या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा तुला पेन्शन मिळणार नाही अशी व्यवस्था करतो, नाही मिळू देणार तुला पेन्शन, असे म्हणून रागातच रियाचे बाबा आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, काय झालं असेल, सत्यजित पुन्हा काही बोलला असेल का यांना, पुन्हा भेट झाली असेल का यांची, काय झालं असेल, याचा ते विचार करत असतात. तर इकडे देविका मात्र रूममध्ये रडत असते आणि म्हणत असते, आता सगळं संपलं, आता सगळं काही संपलंय, आता काय करणार, राजवीर इकडे आलाय पण आईने असं कसं सोडलं त्याला. त्याच वेळेस तिला आठवतं की मीरा म्हटलेली असते की आईला सिटी हॉस्पिटलला ॲडमिट केलंय. तेव्हा लगेच आता देविका आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, नाही नाही देविका, तुला असं रडत बसून उपयोग नाही आहे, तुला पटकन आईकडे जावं लागेल, म्हणजे आई राजवीरला घेऊन इथनं निघून जाईल, असंच काहीतरी करावं लागेल, असे म्हणून आता लगेच देविका आपली पर्स घेते आणि डोळे पुसते आणि म्हणू लागते, हे बघ देविका, बाहेर कोणीही नाही आहे, आता जर राजवीर इथे राहिला तर तुझं जगणं कठीण होऊन जाईल, त्यामुळे लवकरात लवकर तुला राजवीरला इथनं बाहेर काढावंच लागेल, असे म्हणून आता लगेच देविका आपला चेहरा ठीक करते आणि बाहेर आलेली असते. आता देविका इकडे आजीकडे निघालेली असतानाच निरूपा थांबवते आणि म्हणू लागते, काय गं देविका, कुठे निघालीस तू, तू तर आज कुठेच जाणार नव्हती ना? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही ते इमर्जन्सी कॉल आला ना म्हणून जावं लागते आई मला, जाते मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जा बाई जा, बघितलं ना घरात काय घडतंय, लोकं ना कुठली कुठली पोरं घेऊन येताना तेच कळत नाहीये, बघ ना रस्त्यावरची भिकारी पोरं घेऊन आलेत आपल्या घरात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो का, नाही मला नाही सांगता येणार. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं तू ऐकलं नाही का, आता बघ ती सत्या आणि मीरा आधीच पनोती होतीच, एक पनोती डबल पनोती, आता टिबल पिनोती पण आणली आपल्या घरात, बघ बघ अपशकुनी पोर कुठलं, लोकांना ही असली पापं कशाला जन्माला घालतात ना तेच कळत नाही. आता मात्र देविकाला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच देविका आता निरूपाला म्हणू लागते, बरं चालेल आई, मी निघते, मला उशीर होतोय, असे म्हणून देविका आता घराबाहेर पडलेली असते. त्याच वेळेस आता निरूपा मात्र देविकाकडे बघू लागते, काय झालं हिला? तरी ते रूममध्ये आता राजवीर मात्र शांत रुसून बसलेला असतो, कुणाशी काही बोलत नसतो, गप्प बसून असतो. तेव्हा लगेच सत्या आता मीराला खुणावू लागतो आणि म्हणू लागतो, काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय माहिती काय झालं, काही समजायला मार्गच नाही, हसत नाहीये, बोलत नाहीये, फुगून बसलाय. तेव्हा लगेच सत्या आता राजवीरकडे बघत म्हणू लागतो, धुमकेतू, अगं आजी कधी बरी होईल, मग लवकरात लवकर आपण तिला घरी घेऊन येऊ बरं का. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो आपण ना आता थोड्या वेळाने जाऊ आणि आजी ठणठणीत झाली की तिला घरी घेऊन येऊ बरं का. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, मावशी मला इथे नाही राहायचं, मला माझ्या आजीकडे नेऊन घाल. आता मात्र सत्या आणि मीरा इथे राजवीरची समजूत काढू लागतात, पण मात्र राजवीर काही ऐकायला तयारच नसतो. तर इकडे देविका आता हॉस्पिटलला आलेली असते. आता मात्र इथे आजीला शुद्ध आलेली असते. तेव्हा लगेच देविका आपल्या आईकडे बघत म्हणू लागते, आई बरं वाटतंय ना तुला, तू शुद्धीवर आली ना, मग लगेच उठ, चल पटकन बरं उठ, तू गावी घेऊन जा राजवीरला, इथे नको थांबू, जा पटकन गावी. आता मात्र लगेच राजवीरची आजी म्हणू लागते, देविका थांब, काय करतेस तू? अगं मी चक्कर येऊन रस्त्यात पडले होते, माझ्याबरोबर राजवीर होता, पण कुठल्या तरी सत्यजित नावाच्या माणसाने मला इकडे हॉस्पिटलला आणलं आणि राजवीरला घरी घेऊन गेले, हे खरं आहे ना? आणि सत्यजित म्हणजे सत्या आणि मीराच ना? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो आई, राजवीर आमच्याच घरी, पण असा तो जास्त दिवस आमच्या घरी नाही राहू शकत, अशाने प्रॉब्लेम होईल गं, सगळं भांडं फुटून जाईल, मी रस्त्यावर येईल आई, त्यामुळे प्लीज तुला ना गावी जावं लागेल, चल बरं पटकन. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, अगं देविका शांत हो, जरा नीट विचार कर. तेव्हा देविका म्हणू लागते, पण मुळातच आई तू इकडे येतच कशाला होती गावावरनं, तिकडेच थांबायचं ना, कशाला आली होती तू सांगलीला? तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं मी राजवीरला तुझ्याकडेच सोपवायला आले होते, हे बघ हल्ली माझी आजकाल तब्येत बरीच नाही आहे, रोजच तब्येत बिघडत चालली आणि बघ रस्त्यातच मला चक्कर आली, मी तुला भेटायला येत होते आणि तुझ्याकडे राजवीरला सोपवणार होते. तेव्हा लगेच देविकाला तर धक्काच बसतो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय म्हणजे तू राजवीरला माझ्याकडे आणून सोडणार होती, म्हणजे माझी वाट लावणार होती काही? अगं काय करत होती, बरं झालं माझं नशीब चांगलं, रस्त्यातच तुला चक्कर आली, नाहीतर काय झालं असतं. आणि राजवीरला तू माझ्याकडे का सोडणार आहे, तू अजून ठीक आहे ना, मग सांभाळ तू त्याला, माझ्याकडे नको सोडू, इथे चांगलं चालू आहे ना ते सगळं काही बिघडून जाईल गं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हे बघ देविका, अगं ते तुझं पोर आहे, माझं जाऊ दे, आता माझे दिस भरत आले गं, मी किती दिवस टिकणार आहे, एखाद दिवस माझं बरं वाईट झालं तर राजवीरचं काय, म्हणून तुलाच आता त्याला सांभाळावं लागेल. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघ आई असं काहीही बोलू नको आणि माझा संसार प्लीज मोडू नको. तर इकडे आता लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो बघा की राजवीरना काही बोलत नाही आहे, काहीच नाही आहे, त्याला बोर झालंय. तेव्हा लगेच आता सत्या राजवीरजवळ येतो आणि मग लागतो, हे राजवीर हसणार आहे झाला, बोल ना काहीतरी, तुझ्या आजीची आठवण येते का, आपण लवकरात लवकर संध्याकाळी आजीला घेऊन येऊ बरं का. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, पण डॉक्टरांनी आजीला सोडलंच नाही तर? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, मग आपण एक काम करूया, आपण असं लपून लपून जाऊया आणि आजीला पळून घेऊन या भोपळ्यात बसून. आता मात्र मीरा जोरजोरात हसू लागते, पण तरीही राजवीर काही हसत नाही. तेव्हा सत्या तर मीराकडे बघून खुणावू लागतो आणि म्हणू लागतो, काय झालंय राजवीरला, काही समजतच नाही, का बोलत नाहीये? तेव्हा लगेच सत्याला हॉस्पिटलमधनं डॉक्टरांचा फोन येतो. आता सत्या पटकन फोन उचलतो. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, सत्यजित गायकवाड, तुमच्या पेशंटला शुद्ध आली बरं का, आजी शुद्धीवर आल्यात. आता मात्र सत्याला खूपच आनंद होतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय खरंच आजीला शुद्ध आली? मग आम्ही लगेच येतो थोड्या वेळात त्यांना घरी घ्यायला. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, नाही नाही, आज त्यांना शुद्ध जरी आलेली असली तरी त्यांना सुट्टी होणार नाही, अजून ना त्यांना ट्रीटमेंट द्यायची, त्यांची तब्येत एवढी बरी नाही आहे पण शुद्धीवर आल्यात त्या. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, बरं ठीक आहे, मी रात्रीच्याला तिथे राहायला येतो. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही नाही, इथे राहण्याची सोय नाही, अलाउड नाही आमच्या हॉस्पिटलमध्ये, इथे नर्स सगळी काही काळजी घेतील, तुम्ही येण्याची गरज नाही, फक्त तुम्ही उद्या सकाळी या, उद्या त्यांना डिस्चार्ज मिळून जाईल. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ठीक आहे, असे म्हणून फोन ठेवतो. आता त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू कसलं हॉस्पिटल आहे, अगं माणसाला येऊ देत नाही, राहू देत नाही, आता बघ ना रातच्याला राहावं म्हटलं तर नाही म्हणतायत. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी कशा आहेत? तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजी शुद्धीवर आली बरं का राजवीर. आता राजवीर मात्र सत्याकडे बघू लागतो, पण मात्र काही हसत नसतो. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बाद झालं धूमकेतू, आता ना बाद झालं, आता अति झालं, असे म्हणून आता तो राजवीर बघू लागतो. तर इकडे आता देविकाची आई हॉस्पिटलमध्ये देविकाला म्हणू लागते, देविका शांत हो पोरी, असं काय करतेस, अगं राजवीर तुझा मुलगा आहे आणि मला माहिती तू किती चिडचिड केली, बडबड केली तरी तुझ्या मनात राजवीरविषयी प्रेम आहे देविका. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघ आई, तू राजवीरला घेऊन इथनं निघून जा, माझा संसार नको मोडूस. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, हे बघ देव जे काही करतो ना ते अगदी योग्यच आहे. आता बघ मला चक्कर काय आली आणि सत्या आणि मीरा काय आले आणि राजवीर बरोबर तुमच्या घरात आलाय, योग्य ठिकाणी आलाय राजवीर. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, हे बघ तू कितीही नाही म्हणाली, हे जबरदस्तीचं लग्न होतं, तुला मान्य नव्हतं, पण राजवीर तुझा मुलगा आहे हे विसरू नकोस. आता मात्र त्याच वेळेस सिस्टर येतात आणि म्हणू लागतात, तुम्ही कोण आहात? तेव्हा देविका म्हणू लागते, मी त्यांची, आणि गप्प बसते. तेव्हा लगेच सिस्टर म्हणू लागतात, सांगा पटकन कोण आहात तुम्ही? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मी त्यांची नातेवाईकी. त्याच वेळेस आता लगेच इथे सिस्टर देविकाच्या हातात गोळ्या देतात आणि म्हणू लागतात, या गोळ्यांना त्यांना द्या आता आणि मी येते, असे म्हणून तिथनं बाहेर जातात. आता मात्र लगेच देविका त्या गोळ्याचं पॉकेट आपल्या आईच्या हातात देते आणि म्हणू लागते, काळजी घे, आणि लगेच तिथनं निघून जाते. आता मात्र देविकाच्या आईलाही खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस इकडे आता सत्या म्हणू लागतो, बाद झालं धूमकेतू, आता अति झालंय, आता खरं सांगू का धूमकेतू, खरं तर राजवीर ना तुला बोरिंग झालंय, तुझा कंटाळा आलाय राजवीरला, म्हणून त्याला आपल्या घरात करमत नाहीये, बोर झालंय सगळं त्याला, हो की नाही राजवीर? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो तो मला बोर नाही झालाय, तुम्हाला बोर झालाय खरं तर, त्याला तर खरं तर मीरा मावशीच आवडते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, राजवीर सांग बरं तू कोण आवडतं तुला, तुला मावशी आवडते का मी आवडते सांग बरं. राजवीर मात्र गप्प असतो. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बघ बघ तुझी ही धूमकेतू मावशी कशी रागाने बघायली माझ्याकडे, असे वाटतं आत्ता शिंगे बाहेर काढेल आणि लगेच शिंगाने मला मारू लागेल. आता मात्र लगेच मीरा आपल्या हाताने अशी शिंग बनवते आणि सत्याला मारू लागते.
आता इथे राजवीर जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बघा बघा, तुम्ही म्हणत होता ना की राजवीरला खूप बोर होतंय तुझ्यामुळे, बघा मीच हसवलं त्याला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, मी हसवलंय त्याला. राजवीर सांग बघू कोण भारी, कोण आवडतं तुला? तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, तुम्ही दोघे बी भारी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, असं नाही या राजवीर, एकाचंच नाव सांगायचं कुणाचं तरी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो, असं काही विचारायले, खरं तर ना राजवीरला मीच जास्त आवडते म्हणून तो काही बोलत नाही. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, हो मीरा मावशी तू खूप भारी, खूप सुंदर आहे, खूप छान आहे, मला खूप आवडतेस. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, राजवीर खोटं का बोलतोय धूमकेतू, तुला माहिती पोरी रडत असतात म्हणून तो घाबरलाय, तू रडू नये म्हणून तो खोटं बोलतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हां जा तिकडे, मी कशाला खोटं बोलू, खरं माहिती आहे ना राजवीरला मीच आवडते आणि मी रडणार तर बिलकुलच नाही, मी का रडणार आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरं जाऊ दे चल बाबा. तर लगेच राजवीर म्हणू लागतो, आता आजी आज नाही येणार, मग आज मला गोष्ट कोण सांगणार? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ही धूमकेतू मावशी सांगेल की तुला गोष्ट. तेव्हा मीरा सत्याकडे बोट करते आणि म्हणू लागते, नाही नाही हे सांगतील तुला गोष्ट. आता निरूपा दरवाजातनं डोकावून हे सगळं बघत असते. तेव्हा निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जणू असे बोलतायत असे गप्पा मारतायत त्या पोराशी, जणू यांचंच पोर येते, खूपच खिदळतायत ना. आता निरूपा रागाने त्यांच्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ठीक आहे राजवीर चल, रोज तुला आजी एक गोष्ट सांगायची ना, आज धूमकेतू आणि हा सत्या तुला दोन गोष्टी सांगणार. आता मात्र निरूपा रागानेच बघत असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता देविका रूममध्ये रडत असते. त्याच वेळेस राजवीर तिच्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, आई रडू नको ना गं, माझ्या आईने सांगितले तूच माझी आई आहे, हे कुणालाही सांगू नको, तू आहेस ना माझी आई. आता मात्र लगेच हे मीराने सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं. त्याच वेळेस मीराच्या हातात दुधाचा ग्लास असतो, तो खाली पडतो. मीरा मात्र इथे देविकाकडे बघत असते. देविका खूपच घाबरलेली असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.